लग्नानंतरचे प्रेम भाग 56. म्हणजे एवढं घाबरण्यासारखं नाही. सांग ना, काय झालं? ती काळजीत म्हणाली. बरं ये इकडे, इथे बस सांगतो. तिथेच बाल्कनीत दोन चेअर होत्या. तो तिला खुर्चीत बसवत म्हणाला. त्यानंतर त्याने कॉफीचा एक सिप घेत तिला म्हणाला, धनू, तू यात साखर टाकायला विसरलीस का? अरे मी साखर टाकली आहे, ती आठवण्याचा प्रयत्न करत म्हणाली. तूच घेऊन बघ. तिने लगेच कॉफीचा एक सिप घेतला. तसं ती त्यांच्याकडे लाजून पाहत, नौटंकी कुठला, मुद्दामच ना हे सर्व? दे आता, गोड झाली असणार. तो डोळे मिचकावत स्माईल करत म्हणाला. असणार काय, आधीपासूनच आहे, ती हसत म्हणाली. बरं सांग, काय प्रॉब्लेम झाला होता? त्यानंतर त्याने कॉफीचा एक एक सिप घेत तिला सांगायला सुरुवात केली. बाप रे, आता मग? पुढे ती काळजीने म्हणाली. पुढे काय? त्याला सांगितलं आहे लवकर कोर्ट मॅरेज कर म्हणून. पण ही मुलं अशी का वागतात? त्यांना असं धाडस करताना कसलीच भीती कशी वाटत नाही? सगळे थोडीच माझ्यासारखे समजून घेणारे असतात. सुमित कॉफीचा कप खाली ठेवत तिच्या डोळ्यात पाहत म्हणाला. ती पण त्याच्या नजरेत पाहत होती. किती खरेपणा आणि निरागस भाव आहेत यांच्या नजरेत. आजपर्यंत मला किती समजून घेत आला आहे हा. लव्ह you Sumit, ती मनातच डोळे मिटून घेत म्हणाली. काय झालं, कसल्या विचारात हरवलीस? तो तिच्या जवळ येत म्हणाला. सुमित, खरंच तू आजपर्यंत मला किती समजून घेत आलास. मी तुला त्रास दिला तरी तू मात्र कधीच त्याचा राग धरून बसला नाहीस. हळव्या नाजूक क्षणी तू मला किती समजून घेतलंस. ती त्याच्या डोळ्यात पाहत त्याचा हात हातात घेत म्हणाली. तो मात्र आज तिला ऐकत होता आणि ती मनातलं भरभरून बोलत होती. तिच्या मनाला आज त्याचा खूप अभिमान वाटत होता. कृष्णा, मला सुमितसारखा समजूतदार जोडीदार मिळवून दिला, यासाठी तुझे खूप खूप आभार. देवाचे मनोमन आभार मानत तिने हळुवार त्याला मिठीत सामावून घेतलं. तो पण तिच्या प्रेमळ मिठीत हरवून गेला. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर आवरून धनश्री ऑफिसला जायला तयार झाली. सुमित पण त्याचा आवरून कारमध्ये ती यायची वाट पाहत बसला होता.
थोड्या वेळाने धनश्री तिचं आवरून बाहेर आली. तिने आज अबोली रंगाचा नेटवाला अनारकली ड्रेस परिधान केला होता. त्यात ती खूपच क्यूट दिसत होती. तिला येताना पाहून सुमित तर भान हरवून गेला. चेहऱ्यावर येणारी केसाची बट कानामागे टाकत तिने कारचा डोअर ओपन केला आणि त्याच्या बाजूला येऊन बसली. तो तिने कानामागे टाकलेली केसाची बट हळूच पुढे घेत तिच्या गालाला स्पर्श करत, असू दे ना, अशी छान दिसते. बर चलायचं ना आता? हो हो चल. तो भानावर येत म्हणाला. सुमित, किती वेड्यासारखा पाहत राहतोस. ती त्याच्या डोळ्यात पाहत म्हणाली. वेडाच झालोय तुझ्या प्रेमात. तो रोमॅन्टिक अंदाजात तिच्या चेहऱ्यासमोर चेहरा आणत म्हणाला. बरे आता चल लवकर. ती त्याच्या चेहऱ्याला पकडून पुढे पाहायला सांगत होती. इकडे वर्षा पण तिचं आवरून ऑफिसला जायला तयार झाली. आई बाबांना नमस्कार करून ती घरातून बाहेर येऊन रिक्षाची वाट पाहत रस्त्यावर उभी होती. सुमित, अरे कुठे चाललोय आपण? गाडी वेगळ्याच रस्त्याला म्हणजे? हा रस्ता तिच्या ओळखीचा होता, पण ऑफिसचा नव्हता. सुमित, सांग ना रे, आपण कुठे निघालो आहे? ती उत्सुकतेने विचारत होती. आज तुझा ऑफिसचा पहिला दिवस आहे ना? हो मग त्याचं काय? मग आईबाबांचे आशीर्वाद नको घ्यायला? तो समोर पाहत बोलत होता. सुमित, तुला कसं रे सर्व लक्षात असतं? मी तर विसरलेच होते. Thank you so much आणि लव्ह you. ती त्याच्याकडे पाहत म्हणाली. तू विसरलीस तरी चालेल, पण मला विसरून चालणार नाही, कारण माझ्यामुळे तू त्यांना विसरलीस ना? तो समोर पाहून कार ड्राईव्ह करत म्हणाला. म्हणजे? ती न समजून म्हणाली. म्हणजे आपके दिल और दिमाग पे तो अब हमारे प्यार का बुखार सवार है ना? तो रोमॅन्टिक अंदाजात म्हणाला. तशी ती लाजली. अगं ती वर्षा कशाला थांबली आहे इथे? सुमित समोर वर्षाला पाहून म्हणाला. अरे रिक्षासाठी थांबली असेल. सुमितने एकदम वर्षासमोर गाडी उभी केली. तिने आधी तर रागात पाहिलं, नंतर सुमित आणि धनश्री दिसल्यावर, अरे धनश्री तू? सुमित जीजू मला घ्यायला आलात.
तुम्ही? वर्षा चकित होऊन म्हणाली. हो, बस पटकन. त्याने गाडी स्टार्ट केली. अगं कधीपासून मी रिक्षासाठी उभी आहे, पण एक रिक्षावाला थांबायला तयार नाही. वर्षा वैतागून बोलत होती. तुझा चेहरा पाहूनच ते घाबरून पळत असतील. सुमित समोर पाहून कार ड्राईव्ह करत तिची मस्करी करत म्हणाला. काय? जीजू एवढा पण वाईट नाही म्हटलं माझा चेहरा. वर्षा समोर छोट्या मिररमध्ये मान वाकडी करून स्वतःला पाहून नाटकी करत म्हणाली. अगं वाईट नाही, पण चिडलेला असतो ना सारखा. सुमित हसून म्हणाला. वेट वेट जीजू, तुम्ही काय मला पुन्हा घरी घेऊन आलात की काय? कार त्याच्या सोसायटीत जाताना पाहून वर्षा चकित होऊन, हो जा, आईबाबांना म्हणाव आले मी ऑफिसवरून. सुमित चेष्टेत म्हणाला. जीजू प्रत्येक गोष्टीत मस्करी कशी सुचते तुम्हाला? ए धनश्री, सांग ना मला, आपण परत घरी का आलोय? वर्षा, परत तू आली आहेस, आम्ही पहिल्यांदाच आलोय. हो तेच ग. अगं किती बडबड नुसती, नॉनस्टॉप बोलत असतेस. म्हणत सुमितने कार पार्क केली आणि कारच्या ड्रॉवरमधून एक कॅरीबॅग काढून धनश्रीकडे दिली. काय आहे यात? तुला जॉब लागला ना म्हणून पेढे. सर्वच गोष्टी याच्या कशा लक्षात राहतात? धनश्री मनातच विचार करत होती. हे मला एक पेढा दे. वर्षा मध्येच म्हणाली. बरं हा घे, आणि तू येत असलीस तर चल, नाहीतर थांब गाडीतच, आम्ही आईबाबांना भेटून येतो. जा तुम्ही, मी थांबते इथेच. वर्षा कानात इयरफोन टाकत म्हणाली. त्यानंतर ते दोघे जिन्यावरून वरती आले. बाबा बाहेरच बसले होते. अचानक धनश्रीला समोर पाहून त्यांच्या चेहऱ्यावर आनंद पसरला. कसे आहात बाबा? म्हणत धनश्री बाबांना जाऊन बिलगली. मी बरा आहे, पण तुम्ही दोघे असे अचानक? या या म्हणत कविता, अगं बाहेर ये, बघ कोण आलं आहे. अगं धनश्री, अचानक फोन नाही काही नाही. धनश्रीची आई किचनमधून बाहेर येत तशी धनश्री आईला जाऊन बिलगली. या या जावई बापू, बसा म्हणत धनश्रीच्या बाबांनी सुमितला आत बोलवलं. अहो बाबा, ते जावई बापू वगैरे खूप ॲड वाटतं, तुम्ही मला सुमितच बोलत जा. हो बाबा, तो बरोबर बोलतोय, मला पण नाही आवडत.
मला पण नाही आवडत तुम्ही त्याला जावई बापू वगैरे बोललेलं, धनश्री मध्येच म्हणाली. का, तुला का नाही आवडत? तो बारीक डोळे करून तिच्याकडे पाहत म्हणाला. तेवढ्यात धनश्रीची आई दोघांसाठी चहा घेऊन आली. अगं काल अक्षत आला होता, तुम्ही येणार आहात म्हणून फोन केला असता तर थांबला असता ना तो, बाबा म्हणाले. अहो बाबा, अचानकच ठरलं म्हणजे सुमितच म्हणाला आज तुझा ऑफिसचा पहिलाच दिवस आहे, आईबाबांचा आशीर्वाद घेऊन येऊ म्हणून. ॲक्च्युली मी तिला कालच घेऊन येणार होतो, पण अचानक माझ्या एका मित्राचा फोन आला आणि मला तिकडे जावं लागलं, त्यामुळे मग सकाळचाच प्लॅन कॅन्सल झाला. अक्षत पुन्हा इकडे आला म्हणजे तिकडे त्याला भेटायला पाठवून द्या. सुमित बोलत होता आणि धनश्री त्याच्याकडे बारीक डोळे करून पाहत होती. काय झालं, अशी का पाहतेस? सुमित भुवया उंचावत म्हणाला. नाही म्हणजे तुझं जर कालचं इकडे यायचं ठरलं होतं मग मला कसं माहीत नाही? अगं तेच तर, तुला अचानक इकडे घेऊन येऊन सरप्राईज करायचं होतं, पण सिद्धार्थच्या फोनमुळे सगळंच फिसकटलं. धनश्रीचे आई बाबा मात्र जावाई मुलीसोबत आपला पण किती विचार करता हे पाहून खुश झाले. दोघांना एकत्र आनंदी पाहून ते निश्चिंत झाले होते. बरं आई बाबा, हे घ्या पेढे, म्हणत धनश्रीने त्याच्या हातात पेढ्यांचा बॉक्स दिला. दोघांनी पण वाकून नमस्कार केला. बरं येतो आता आम्ही. अगं आत्ताच तर आलीस आणि लगेच निघालीस? अगं आई, ऑफिसला जायचं आहे ना. बरं मग पुढच्या संडेला दोघे पण या इकडे जेवायला, धनश्रीचे बाबा म्हणाले. बरं मी तुम्हाला फोन करते. तसा सुमितने पण दोघांचा निरोप घेतला. इकडे वर्षा गाडीत बसून वैतागून गेली होती. त्या दोघांना आलेलं पाहून मला वाटलं आज मला दिवसभर कारमध्ये बसून राहावं लागतंय वाटतं, म्हणाली. मी तिकडे तुझ्या घरी चहा घ्यायला बोलवशील म्हणून तुझी वाट पाहत होतो. चहा कशाला, जेवायलाच या ना, पण उद्या. आज माझा ऑफिसचा पहिला दिवस आहे आणि मला पहिल्याच दिवशी लेट नाही व्हायचं, वर्षा ॲटिट्यूड दाखवत म्हणाली. बरं चल पटकन, म्हणत धनश्री कारमध्ये बसली. 10-15 मिनिटात ते ऑफिसच्या खाली येऊन पोचले.
सुमितने कार पार्क केली आणि तिघे पण लिफ्टच्या आतमध्ये आले. सुमित, तू पुढे हो, आम्ही दोघे जरा वेळाने येतो. का गं, असं का? अरे पाठीमागच्या वेळी पाहिलंस ना, सर्वांची नजर कशी तुझ्यावर स्थिरावली. हो, मग काय त्याचं? सुमित न समजून म्हणाला. काही नाही, तू पुढे हो, मी येते थोड्या वेळाने. लिफ्ट थांबली तशी ती बाहेर येत म्हणाली. बरं बाबा म्हणत तो पुढे गेला. तो आत गेल्यानंतर थोड्या वेळाने धनश्री आणि वर्षा आत आल्या. इंटरव्ह्यूला आलेल्या मुलांपैकी 7-8 मुलांचं सिलेक्शन झालं होतं. त्यापैकी 4 मुलं येऊन एका बाजूला थांबली होती. धनश्री आणि वर्षा तिथेच येऊन थांबल्या. एकमेकांना ग्रीट करून हँडशेक करत त्यांनी एकमेकांची ओळख करून इतर सिनियर कर्मचारी आपापल्या कामाला लागले होते. तेवढ्यात समोरून स्वीटी गडबडीत आत येताना वर्षाला दिसली. धनू, ती बघ स्वीटी आली. हिचं पण सिलेक्शन झालं वाटतं. अगं बघ लवकर, तिच्याकडे कसे सगळे डोळे फाडून बघतायत. स्वीटीने शॉर्ट फॉर्मल ड्रेस, त्यावर हाय हील्स, त्यात तो मेकओव्हर. ऑफिसला नाही तर जशी काही ही एखाद्या फॅशन शोलाच आलीय अशी तयार होऊन आली होती. ज्युनियर सिनियर सगळेच तिच्याकडे आ वासून बघत होते. ए hi, myself Sweety, what is your name? ती पुढे येऊन धनश्रीच्या हातात हात मिळवत म्हणाली. धनश्री तिच्याकडे पाहून स्माईल करत म्हणाली, oh nice name. Sweety selection झाल्याच्या आनंदात जग जिंकल्याचा आव आणत धनश्रीशी बोलत होती. ही बया तर आता सगळ्यांना वेड करून सोडणार वाटतं. वर्षा धनश्रीच्या कानात कुजबुजली. चला, आज तुमचा ऑफिसचा पहिलाच दिवस आहे तर तुम्हाला मी ऑफिसची माहिती करून देते. ऑफिसची सिनियर स्टाफ दिया त्यांच्याजवळ येत म्हणाली. बरं म्हणत तिच्या मागे सगळे जायला निघाले. ती सगळ्यांना आधी संजय रावांच्या केबिन जवळ घेऊन गेली. ही आपल्या कंपनीचे ओनर संजय पाटील यांची केबिन आहे. त्यानंतर तिने दिनेशची केबिन दाखवली. वर्षा आणि धनश्री पाठीमागेच उभ्या होत्या. त्यासोबत दिया ऑफिसच्या कामासंदर्भात सगळ्यांना समजवत होती. आणि ही आहे सुमित पाटील यांची केबिन. दिया त्यांना बाहेरूनच सगळ्यांच्या केबिन दाखवत होती. दिया मॅडम, हे सुमित पाटील म्हणजे कंपनीचे ओनर संजय पाटील यांचा मुलगा का? स्वीटी मध्येच म्हणाली. हो, दिया म्हणाली. हिला काय करायचं आहे? वर्षा मध्येच म्हणाली. अगं वर्षा, गप्प राहा ना जरा, म्हणत धनश्रीने तिच्यावर डोळे मोठे केले.
काय करायचं आहे म्हणजे? आपण जिथे काम करणार आहोत तिथल्या मॅनेजमेंटविषयी सर्व माहिती आपल्याला नको का? स्वीटी वर्षाकडे पाहून रागीट लूक देत म्हणाली. आणि ही आहे अक्षय पाटील यांची केबिन. ते अकाउंट डिपार्टमेंट सांभाळतात. दियाने सगळ्यांना कंपनी आणि मॅनेजमेंटविषयी आणि कामासंदर्भात थोडीफार माहिती दिली. त्यानंतर सगळे आपापल्या डेस्कवर जाऊन बसले. धनश्रीचं लक्ष सुमितच्या केबिनकडे गेलं, पण बाहेरून आतलं काहीच दिसत नव्हतं. तेवढ्यात दियाने एक फाईल आणून दिली. याची स्टडी करा म्हणून ती सांगून गेली. तेवढ्यात धनश्रीच्या डेस्कवरचा फोन वाजला. त्या आवाजाने वर्षाने लगेच तिच्याकडे पाहिलं. हॅलो धनू, ये ना केबिनमध्ये, सुमित पलीकडून म्हणाला. सुमित, अरे वेडा आहेस का तू? असंच कसं येऊ? कुणी पाहिलं तर? वर्षा उठून धनश्रीच्या जवळ येत, जुजू आहेत ना? धनश्रीने वर्षाकडे पाहून होकारार्थी मान डोलावली. ये ना, तुला कशाला कोण काय बोलतंय? आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता मी तुझा बॉस आहे, त्यामुळे तुला माझं ऐकावंच लागेल, सुमित पलीकडून म्हणाला. सुमित नको ना, आपण ना लंच ब्रेकमध्ये भेटूया. तुला केबिनमध्ये बोलवतायत ना, जा ना, मग कोणाला घाबरतेस? धनश्रीने तिच्याकडे पाहून डोळे मोठे केले. ये पटकन, मी तुझी वाट पाहतोय, म्हणून त्याने फोन ठेवला. एवढ्या सगळ्या स्टाफसमोर असंच बिनाकामाचं सुमितच्याच केबिनमध्ये जाणं धनश्रीला योग्य वाटत नव्हतं. कसला विचार करतेस, जा ना पटकन. तिकडे पाहतं कोणी तिला पाहत नाही याची खात्री करून घेत धनश्री उठून केबिनच्या दिशेने गेली. ती आत आल्याबरोबर सुमित तिच्याकडे पाहून भुवया उंचावत स्माईल करत होता. काय रे सुमित, तू जरा वेडा आहेस का? मी कोण आहे ते तू आणि वर्षा सोडली तर अजून कोणालाच माहीत नाही. पाहणाऱ्यांना काय वाटेल? आधीच त्या दिवशी दिनेश सर माझ्याकडे कसे पाहत होते. धनश्री घाबरत जाते आता मी म्हणत परत माघारी वळली. अगं अगं, किती घाबरतेस? आणि असंच परत जाण्यासाठी मी तुला केबिनमध्ये बोलवलं आहे का? तो तिच्याजवळ येत म्हणाला. सुमित, अरे कोणी येईल, मला भीती वाटते. तो तिला जवळ घेणार तसा दरवाजावर नॉक केल्याचा आवाज आला. तरी मी तुला म्हणत होते ना, आता जर पुन्हा दिनेश सर असले ना तर माझं काही खरं नाही. धनश्री आता चांगलीच घाबरली होती.
आणि खरंच दिनेश होता. धनश्रीला आज पुन्हा सुमितच्या केबिनमध्ये पाहून तो आता चांगलाच वैतागला होता. काय नाव तुमचं मिस? दिनेश तिच्यावर नजर रोखून विचारत होता. धनश्री, ती अडखळत बोलली. मी तर तुम्हाला बॉसच्या केबिनमध्ये पाठवलं नव्हतं, मग तुम्ही इथे कशा? दिनेश अजूनही तिच्याकडे रोखून पाहत होता. इकडे सुमित मात्र दिनेशची रिॲक्शन पाहून गालातच हसत होता. आणि धनश्रीला बिचारीला मात्र विनाकारण दिनेशचं बोलणं ऐकून घ्यावं लागत होतं. दिसताना तर साध्या सरळ सोज्वळ दिसत आहात, साधेपणाच्या मुखवट्यामागे तुमचे हे असे धंदे चालू आहेत का? दिनेश पुढे म्हणाला तशी ती बाहेर निघून गेली. सुमित, मी उद्या घरी येतोय. यापूर्वी तर तू कधीच ऑफिसमध्ये असा वागला नाहीस आणि आत्ताच काय झालंय तुला? दिनेश रागात टेबलवर फाईल आपटून परत गेला. बघ वर्षा, मी नको म्हणत होते तर तू मला जबरदस्ती आत पाठवलंस आणि मला पहिल्याच दिवशी दिनेश सरांचा ओरडा पडला. काय? तो का तुला ओरडला? तू तर तुझ्या नवऱ्याच्या केबिनमध्ये गेली होतीस, त्याचं तुला ओरडायचं कारणच काय? वर्षा चिडून म्हणाली. वर्षा, तुला आणि मला माहीत आहे तो माझा नवरा आहे, पण ऑफिसमध्ये इतर कोणालाच हे माहीत नाही. धनश्री तिला समजवत म्हणाली. सिट यार, वर्षा डोक्याला हात लावत बोलली. वर्षा मॅडम, काय सुरू आहे तुमचं? दिनेश परत त्याच्या केबिनमध्ये जाता जाता म्हणाला. दुपारी वर्षाने धनश्री चहा प्यायला कॅन्टीनमध्ये गेल्या. तेवढ्यात हाय धनश्री म्हणत तिथे स्वीटी आली. आल्यापासून तिची बडबड सुरूच होती.